हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही? आज ओल्या जवळ्याची रेसिपी पाहूया. एक अर्ध लिंबू घेतले, त्यात पिळून घ्यायचे सगळीकडून. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, थोडीशी हळद, लाल तिखट मसाला घ्यायचे 2 चम्मच, हा आगरी मसाला आहे. 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्यात बारीक, ते पण टाकायचं त्यात. थोडीशी कोथिंबीर, ही घरी लावलेली कोथिंबीर आहे, बारीक चॉप करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ, कोथिंबीर चॉप केली ती. आता हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण मिक्स झाल्याशिवाय पूर्ण फ्लेवर तयार होत नाही. पूर्ण मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे मिक्स झाल्यानंतर मिक्स झालेलं आहे. लसणाचे तुकडे घेतले, लसूण चेचून घ्यायचे बारीक. एका ताटलीमध्ये मी तांदळाचं थोडं पीठ घेतले, त्यामध्ये तिखट मसाला टाकला आहे आणि चवीनुसार मीठ. ते पण मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित. म्हणजे ह्याच्याने व्यवस्थित आपली जवळची वडीचं कोटिंग अशा पद्धतीने होतं. ते बघा, तांदळाचं पीठ घेतलं आहे, जवळा घेतला आहे राऊंड करून. आता ही कोटिंग ह्याला लावून घ्यायची म्हणजे दोन्ही साईडनं, म्हणजे जवळची वडी व्यवस्थित फ्राय होते आणि कुरकुरीतही होते. तवा घेतला आहे, तव्यामध्ये मी थोडंसं लसूण टाकलं आहे, तेल बघा, असं पूर्ण व्यवस्थित करून घ्यायची जवळची वडी. दोन्ही साईडने व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. मी तेल थोडंच वापरलं आहे. बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित फ्राय झालेली आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनला क्लिक करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you watching my video. Bye bye.